Sadhi Sudhi Leva चॅनलमध्ये मी वैशू तुमच्या सगळ्याचं स्वागत करते. आज खानदेशातली एक खासियत म्हणता येईल आपल्याला, पण मग ते उन्हाळ्यातच करता बरं. एक विशेष असा पदार्थ आहे <clears throat> खानदेशातनं, बिबळे करता पा. भुजीसन खाता ते बिबळे तोंडी लावणं म्हणून, नाही तर मग दुपारच्या वेळेला नुसते बी खाता, पोरायले भूक लागली तर तईसन बी खाता, ज्याला आवडलं तो. तर ते बिबळ्याचा घाटा ना असा घाटा खायला बी करता घरी, लयच जणायले आवडतो. तर खायापुरता खायापुरता घाटा. आणि मग वीस पंचवीस पंचवीस तीस ओल्ले बिबळे बी होता त्याच्या थापातात. तर मग आज आपण आहे ना तो खायला घाटा कसा करतात ते पाहू.
ते घाट्यासाठी आपण ज्वारी घेतली आहे, ज्वारी आणि गहू घेतले. तर आता आपण याले भिजत घाली घेऊ. याच्यात पाणी टाकी द्यायचं. कांड्याची झंझटणी, पॉलिश करायची झंझटणी काही नाही, एकदम मस्त शॉर्टकट पद्धतीनं घाटा करायची पद्धत आहे हे. ज्वारी आणि गहू आपण भिजोई घेतले. आता याले चांगलं पाण्यात खाल्ला हलई घेऊ. आणि तांदूळ घाटा करायच्या आदल्या रात्री बी भिजवले तर चालता, नाही तर मग घाटा करायच्या आदल्या दिवशी सकाळी बी भिजवले तर चालता. तांदूळ आपली आपली इच्छा आहे, ज्याला पटत तो टाकतो आणि नाही बी टाकले तर चालता, पण अर्धी वाटी टाकीन मी. हे दादर ज्वारी आणि गहू आपण भिजत घातले आज. आज कधी भिजत घातले ना, तीन दिवस भिजत घालायचे. आता गैर दमट वातावरण आहे, मग तीन दिवस बी पुरता भिजत घालेल. तिसऱ्या दिवशी वाटी घ्यायची यायले. कोणी कोणी चार दिवस घालतं, ज्याची त्याची आवड असते. मी तीनच दिवस घालते भिजत, म्हणजे जास्त आंबट नाही लागता. जास्त आंबट झाले ना लयच जण चार पाच दिवस भिजू देता, पण मग ते जास्त आंबूस आंबूस लागले ना की जरासा त्रास होतो ऍसिडिटीचा वगैरे. तीन दिवस किंवा फार फार तर चार दिवस भिजत घालते. तिसऱ्या दिवशी नाही तर मग चौथ्या दिवशी संध्याकाळी गहू वाटी घ्यायची. आपण पाहूच ते काय कसं करता पुढे. तर हे आता आपण हे वाटीनं एक एक वाटी गहू आणि दादर भिजत घातली होती. डायरेक्ट कोरडी जशी आहे तशी दादर आणि गहू भिजत घातलेले होते आपण. आणि आता उद्या सकाळी समजा आपला घाटा होईल तर आज रात्री ह्याच वाटीने आपण, ज्या वाटीने आपण गहू तांदूळ मोजले आहे ना त्याच वाटीने अर्धी वाटी तांदूळ आज रात्री आपण भिजत घालायचे, जर आपला उद्या सकाळी उठून घाटा होणार असेल तर. आता मी ना ना समजा रविवारी जर हे दा दादरनं गहू भिजत घातले तर रविवार, सोमवार, मंगळवार आणि आज आहे तुमचा बुधवार. तर आज आता मी हे धुवून घेतलंय दोन दोन तीन तीन पाण्यांना. हे रविवार संध्याकाळपासून भिजत होतं हे, रोज मी याचं पाणी बदलवत होती. आता हे धुवून घेतलंय मी दोन दोन पाण्यांना. आता हे मिक्सरवर वाटी घ्यायचं. याले ना कांडलं आहे ना पॉलिश करेल आहे, एकदम मस्त झटपट म्हणजे कुटाण्याचंच काम नाही या, घरी खायला करायच्या घाट्याचं काही कसं करता पाहू आपण ते. सकाळी समजा घाटा करायचा आहे तर मग आता आदल्या रात्री हे तांदूळ भिजत घाली द्यायचे. सकाळी बी भिजत घातले तर चालता असं पहिले सांगलं मी ना, पण मग ते सकाळी गैर कमी वेळ भिजता, एखादी तास अर्धा तास, त्याच्यापेक्षा आदल्या दिवशी सकाळी किंवा आदल्या दिवशी रात्री याला तांदूळाले एक दोन पाण्यांना धुवून घ्यायचे आणि भिजत टाकून द्यायचे. हे भिजवेल गहू आहे की आता आपण मिक्सरमध्ये वाटी घेऊ. तांदूळ सकाळच्या सकाळी वाटायचे घाटा करायच्या वेळेवर. हे वाटून दादर बी न गहू बी वाटून आपण आता घाट्याचं ते बॅटर म्हणता ना मिश्रण, ते बनवून ठेवणार आहे. आता ते कसरतचं खरं तेच तर काम आहे, कसं करता ते शॉर्टकट मध्ये पाहू आपण. हे गहू आपण मिक्सर मध्ये वाटून घेतले आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यात. याले वाटाले अर्धा पाऊण ग्लास पाणी लागल तर मी अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकल तर हिच्यात. आता हे भिजेल दादर आपण वाटी घेऊ तसंच थोडं थोडं याच्यात बी पाणी टाकायचं वाट्याचं. हे ज्वारी बी आपण भिजेल वाटी घेतली आहे. हे गहू आणि ज्वारी दोघी बी आपण आता भिजेल वाटी घेतलाय. आता याले गाळता. हे गायासाठी ना एक मस्त युक्ती आहे माझ्याजवळ. हे पहा, हे डीमार्टची पिशवी आहे जे बारीक भेटते ना पांढरीमध्ये विकत सोळा का सतरा रुपयाले. हे अशी मस्त बारीक जाळीदार कपडाची पिशवी राहते. काय करायचं, हे मिश्रण आहे ना दोघी बीचं, या पिशवीनं वेगळं वेगळं गाय घ्यायचं. म्हणजे हा कापडच इतका चांगला आहे गाळ गाळ्याच्या हिशोबानं की हिच्यातून हे इथलं मस्त गईन, चायनीची गरज नाही, चोयनीची गरज नाही, हात भरायची जास्त गरज नाही, काही नाही काही नाही. थोडंसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकदम मस्त गळतं हे. आणि घाटावे इथला पांढरा शुभ्र दिसतो आहे की नाही, मस्त शॉर्टकट, ना काढणं ना पॉलिश करणे ना काही. ह्या पिशवीले आहे ना आता थोडीशी अशी थोडासा एक घटसाळा घसाळा मारीसन मी ना थोडीशी धुई घेतली आहे. तर हे पातेलं आहे ना डायरेक्ट असं हिच्यात घाली द्यायचं. हे कलरच्या शिक्क्याची बाजू खालून करी घ्यायची आहेस तो दुसऱ्या बाजूने बी कलरचा शिक्का तो येणार नाही असं पाहायचं. हे असं पातेल्याला लावलं की असं इकडून कोणाला तरी पकडायला लावायचं आणि मग हे टाकत जायचं आणि गायत जायचं. जर कोणी नसलं ना धरायले तर एक आयडिया आहे, याले हे पिशवी उरेल आहे ना इकडे, याले मस्त असं रबर लाई घ्यायचं पॅक दोन तीन पंदी, नाही तर मग रबर जर ढिल्लं होई जाईन असं वाटत असलं तुम्हाला तर एका नाळ्यानं म्हणा कशानं चिंदीनं गिंदीनं थोडंसं असं बांधली घ्यायचं की हे सुटणारच नाही. हे पाय, हे असं बांधलं मी ना, हे पातेल्यावर जाळीचं कापड आपलं मस्त कितली मस्त चायणी तयार झाली. आता हे गव्हाचं गाई घेऊ आपण याच्यातून. हे जर असं कमी प्रमाणात आहे तर थोडंसं जळणी जाणार, ते जास्त प्रमाण असलं ना की मग जरा असं जळ जातं ते. थोडं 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 पाणी टाकीसन असं गाई घ्यायचं याला. हे बा कितलं मस्त गळत आहे. ते चमच्यापेक्षा हातानच फावतं हे करायले, हातानच असं व्यव चांगलं मस्त गाई घ्यायचं. हे बा कितलं मस्त गयालं, पटकन तर गयालं एकदम. हे फंदर निघाली गव्हाची लगेच. आता हे हे जास्त हातने दुखत बसायचे नाही पाहिले. हे फंदर अशी एका वाटग्यात काढी घ्यायची आणि हे उरेल टाकी द्यायचं परत. हे असं गाई घ्यायचं, पातेलं धुईसन थोडंसं पाणी टाकी द्यायचं, कारण नाही ना पातेल्याला बी गैर चिकाचा अंश चिटकेल राहतो, त्याच्यासाठी ते गायाला बी आपल्याला पाणी लागतंच थोडंसं. मग हे असं थोडंसं पातेलं धुईसन हे पाणी याच्यात टाकी घ्यायचं. हे उरेल पंधर आहे ना आपण वाटगाट काढली ते हे गाऊन झालं की ते उरेल पंधर आपण वाटगेट काढली ते बी पंधरीच्या टाकी द्यायची, वरून थोडंसं पाणी टाकीसन ते बी असं हलवीसन गाई घ्यायचं, सगळी पोतरायचं कस निघी जातो. जे राहील असलं राहील असतं याला चिका चिकाचं थोडंफार पोतरायले गायता गायता पहिल्यांदार एकदार दोनदार पा धोता बाया हे फोत्र, पण असं गायनं एकच दार धुतले तरी बी चालता. आता हे बा हे बी गयाला पटकन. आता हे वाटग्यात काढेल फोत्र बी टाकी द्यायची हिच्यावर, हिच्यावर थोडंसं असं पाणी टाकी द्यायचं, निघी जातं या फोतरायला जे चिटकेल असलं ते सगळं. असं थोडंसं पाणी एकदा टाकायचं दोनदा टाकायचं, काहीच राहत नाही फोतरायले, एकदम मस्त गई जातं. कितला वेळ लागला पटकन तर गयाला दोन मिनिटात. असंच आपल्याला ते दादर वाटेला आहे ते बी गाई घेणी आहे. हा झाला आपला चीक तयार पिशवीनं गाईसन. आणि हे फंदर निघाली पा, काय राहिलं काहीच नाही, सगळं दोन मिनिटात एकदम मस्त गयालं ना. लोकवन गहू आहे हे.
आपण गहू गायले ना तसंच आता हे दादर वाटली आहे, हे बी आपण गहू गहू गायले तसंच एक गाई घेऊ. चांगलं मोकळं चोकळं पातेलं घ्यायचं जरा, हे जरी लहान थोडंसं दिसत असलं ना आपल्याला तरी बी गायासाठी मोकळं चोकळंच पातेलं घ्यायचं, कारण याच्यात पा पाणी टाकणं पडतं ना आपल्याला, कधी नाही समजा गयाला काही प्रॉब्लेम आला तर. चीक दुसऱ्या पातेल्यात गया गायला मी ना, आणि आता हे दादर दुसऱ्या पातेल्यात गायते आहे. कोणी बरोबरीनं दादरनं गहू घेतं तर कोणी गहू थोडेसे कमी घेतं. आता आपण कसं एक वाटी गहू ना एक वादर वाटी दादर घेतली आणि अर्धी वाटी तांदूळ घेतले, तर कोणी एक वाटी दादर तर अर्धी वाटी गहू घेतं, तर पा पाव वाटी तांदूळ घेतं, असं बी करतं. पण एक असं मस्त प्रमाण आहे ना की ज्या म्हाताऱ्या बायाला चावताना येत ना, समजा हे तर आपण खायला गाठा करतोय, पण बिबळे करायचे झाले तर ज्या बायाला चायाचा प्रॉब्लेम होतो त्या बायासाठी असं एक प्रमाण आहे की त्या प्रमाणानं जर आपण बिबळे केले ना हे घेऊन गहू न ज्वा दादर, तर ते इथलं मस्त नरम लागतं भुजल्यावर बी, असं एकदम बिलकुल अधर चावात ते मस्त, इथलं चांगलं प्रमाण आहे ते. ते कसं आहे सांगेल मी तुम्हाला. आपण पहिले हे आपलं हे करी घेऊ. हे बा आपली ज्वारी बी दादर बी मस्त गाऊन झाली आता. हा सगळा चोथा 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 निघतोय. हिच्यात एक दोन दार पाणी टाकायचं, आपण गहू कसे पंदर काढली होती तशी हिच्यात दोन दार तीन दार थोडं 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 पाणी टाकीसन फिरवी घ्यायचं थोडंसं हातानं गहू फिरवले तसं की पुरा ज्वा दादरचा बी चोथा चोथा निघी जातो. हे पहा आपली दादर गाऊन झाली आहे आता. पहा दादरचा बी कसं ग मस्त गोळा झाला फंदरचा, हे अशी फंदर निघते. दोन दार पाणी टाकी टाकी गायला येईल बी झाली आहे आता हे गाऊन आपली. वाटलं तर एकदार परत पाणी टाकीसन इले निपई घ्यायचं. हे आता आपलं झालंय दादरचं गाऊन मिश्रण आणि हे गव्हाचा चीक गायलाय आपण गहू वाटल ते ते. आणि हे तांदूळ भिजत घातले आहे, हे आपण सकाळीच घाटा शिजवायच्या वेळेस मिक्सर मधून वाटी घेऊ. आता हे याच्यात वरते येईन असं चांगलं बोटभर वरते येईन असं पाणी टाकी द्यायचं या दोघी पातेल्यात, म्हणजे सकाळी उठून बी घाटा शिजवायच्या दिवशी सकाळी उठून बी याच्यावरचं थोडंसं आंबटसर पाणी असलं तर ते आपल्याकडे निताराही जातं, म्हणजे आंबटपणा तेवढा त्याचा निघी जातो. मग.
रात्री आपण गहू दादर वाटी ठेवली होती. आता घाटा सकाळी घाटा शिजोईना आहे आपल्याला. हे पा वरते पाणी आलंय, आपण पाणी टाकलं होतं मिश्रणाच्या वरते. हे आंबट आंबट पाणी ना नितारी घ्यायचं. आणि अजून एक हिच्यात तथ्य असं आहे की हे जे वरचं आंबट पाणी आहे आपल्या मिश्रणावरचं, हे जर झाडायला टाकलं ना तुमच्या बागेतल्या तर झाडं गैरे खुश होता बरं. मी झाडायला टाकते साधारण हे पाणी, म्हणजे फेकून न देता झाडायला थोडं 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 टाकी देते. आता हे पाणी नितारी घेऊ आपण. हे दादरच्या मिश्रणावरचं पाणी आहे. असं शेवटपर्यंत जोपर्यंत असं पांढरं पांढरं पडत नाही, हे पा दिसत असेल तुम्हाला थोडंसं पांढरं पांढरं आता येतंय, असं नितारी घ्यायचं. हे पा कसा मस्त पांढरं पांढरं गैलय दादरचं, आपण फडक्यातून त्या पिशवीतून गायलं ते. आता चिकावरचं बी पाणी नितारी घेऊ आपण. या चिकाच्या पाण्या वरच्या पाण्याचं आहे ना, कोणी कोणी वेगळं काढीसन, याचे आंबट पानं बी करता, याच्यात कणिक घेरता आणि तिया टाकता, मीठ टाकता आणि शिजोईसन आंबट पानं टाकता. ते आंबट पानं असे साठवणीचे नसता काही, तवाच्या तवा वल्ले खायला करता ते. तुम्हाला जर आंबट पानं बी पाहिजे असले कसे करता, आता आपण त्याचा बी एक व्हिडिओ बनवू. पा कसा चीक बी मस्त पांढरा शुभ्र झालाय आलाय. आणि दादरचं बी आता हे एकत्र करी द्यायचं. रात्री आपण तांदूळ भिजत घातले होते पा, हे तांदूळाचं बी मी वाटून घेतलंय. आता हे दादरचं चीक आणि हे सगळं एकत्र करी द्यायचं. घाट्यासाठी आपल्याला लागणार आहे धने जाडे मोठे कुटून घेतले एक चमचाभर धने, एक चमचाभर शोपा. धने कमी जास्त बी करू शकता. आता समजा आपलं हे दोन अडीच वाटायचं घाटा आहे, तर ते वाटीनं माही पावशेर भराची वाटी आहे, तर त्या त्यानं कधी आपण मोजमापानुसार केलं ना शेराच्या मापानं, तर ते अर्धा शेर ई जातं बरोबर अर्धा शेर आले, मग एक एक चमचा पुरे होतं. तिया जरा जास्त बी टाकला तर चालतात, तिया मी जरा जास्त घेतले आहे, एक चमचा चमचा शोप, एक चमचा धने कुठे घेतले जाळे मोठे. आणि थोडंसं तुम्हाला आवडत असलं तर जिरं टाका, नाही तर जिरं नाही बी टाकलं चालतं. हे चवीनुसार मीठ आणि हे जाळं बरड हिरव्या मिरचीचं तिखट, लाल मिरच्या बी लाल मिरच्याचं बी टाकलं तर चालतं, पण घाट्यामध्ये ना बारीक तिखट नाही टाकता, म्हणजे बारीक तिखट चांगलं बी नाही लागत चवले मग घाट्यामध्ये. आणि कसं जाडं बरडं असलं तर जरा असं घाटा बी दिशाले बी मस्त असतो, कारण पहिले ना डोळ्यानं खाता तेव्हाच आपल्या पोटातली भूक चावळते ना, पोटात अशी म्हणजे मनापासून खायची इच्छा निर्माण होते जर दिशाले बी पदार्थ चांगला दिसला तर. आणि एक छोटा कांदा लसूण लागणार आहे आपल्याला.
आता ह्या पातेल्यात आपला घाटा माई जाईन. या पातेल्याले आपण घाटा करायच्या पहिले ना असं तेलानं हे करी घ्यायचं, पसरई घ्यायचं हिच्यात तेल. म्हणजे काय आहे की खाले लागत नाही पातेल्याले आणि जे खालची खरोड राहते ना ते बी अलगद निघ येते असं तेलाचं लावलं की चिटकत बी नाही आणि नंतर पातेलं घासायला बी सोपं जातं. असं सगळीकडे तेल चोपडी घ्यायचं. हे आपल्या अर्धा शेराच्या घाट्याला आहे ना दोन एक लिटर पाणी गरम करी घेतलंय मी ना. हे तो पुरं दोन एक लिटर पहिले नाही बी टाकलं चालेल, थोडंसं बाकी राहा ठेवायचं, कारण कसं आहे घाटा जसा शिजतो तसं आपल्याला समजतं नंतर कितलं पाणी लागेल. तर हे दीड एक लिटर टाकी घेतलंय मी ना. आता याले जरा अशी थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की मग आपल्याला घाटा घेरू, घाटा घेरायचा असतो उकळी यायला सुरुवात झाली की. आता आपल्या पाण्याला थोडी थोडी उकळी येते, दिसत असेल तुम्हाला पहा किंचित उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर ह्या वेळेला ना ह्या पाण्यामध्ये मीठ टाकी द्यायचं. हे सेंधव मीठ आहे तर असं किंचित जरा जास्त लागतं. असे उकळी येते ना तेव्हा हे आपण एकत्र करेल मिश्रण आहे ना ते सगळं टाकी द्यायचं आणि टाकत असताना जसं चाटून हलवायला सुरुवात करायची. असं असं बारे तर हे आता पातळ आहे तर काही याचे गुठळ्या गिठळ्या काही बनणार नाही, पण हे सारखं असं हलवत राहणं पडतं बरं, नाही तर याचे जर गोळे बांधाले ना तर मग ते गोळे मुडता नाही आणि घाटा आपला व्यवस्थित नाही शिजत, मग असा गोळे गोळे होता. हे असं चांगलं गोल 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 घेरत राहायचं. पातळ जाय बारे, गॅस मोठा जाय थोडासा, जास्त कमी जर पाणी ठेवलं ना मग ते ज्याला सवय नसते ना त्याला घेरायला जमत नाही. त्याच्यासाठी थोडंसं पाणी एखादी ग्लास अर्धा तांब्या जास्त बी झालं तर काही फरक नसतो. आता हे अर्धा शेर मापी ना आपलं दीड एक दीड पावणे दोन लिटर पाणी टाकी दिलं तर मी ना. आता शिजीन तसं तसं समजीन याच्यात पाणी आपल्याला अजून टाकायची गरज पडीन का काय, असं घेरत राहायचं. हे जसं जेव्हा आल खातं ना म्हणजे जेव्हा घट्ट होते तर तेव्हाच याची खरी कसोटी असते घेऱ्याची. याच्यात तेव्हा गोळे निघू द्यायला पाहिजे. असं चांगलं मस्त बुळापासून हलवायचं ना चांगलं घेऱ्यालाच गैरी मेहनत लागते याले. हे तर आता कमी आहे तर काही जास्त एवढं वाटत नाही आहे. बाया कशा काय आठ दहा आठ आठ ना दहा दहा शेराच्या करता, इथला जोर लागतो घेऱ्याले. आता तर म्हणता इलेक्ट्रिक रईनं बी घेरता घाटे दहा दहा ना बारा बारा शेराचे, तर इलेक्ट्रिक रईनं बी घेरे द्यायला माणसं लागता, माणूस घेरे देणारा असला ना तर जरा फरकच पडतो.
दोन दोन शेराचं बी घरात केलं तर दोन जण लागतात. हे बा आता तुम्हाला दिसत अशी नाही, जर असं घट्ट होत चाललंय. आता याला चांगलं लक्ष देऊन घेरणं असतं, असं घट्ट होते तर तवा. घट्ट होतोय आपला घाटा आता. कसं दिसतंय काचासारखं एकदम शुभ्र आहे की नाही? शॉर्टकट मस्त, ना दादर काढणी ना पॉलिश करणी ना चायनी चोयनी हलवणी. आता घट्ट होत आलाय आपला घाटा. जसा जसं वेळ जातोय ना तसा तसा तो घट्ट होतोय. हे पहा, आहे का एक बी गुठळी? एकदम मस्त घेरालाय. याच्यासाठी म्हटलं एखादी गलास अर्धा तांब्या पाणी जास्त बी झालं तर काही फरक पडत नाही, नंतर शिजी जातं ते. पण कमी पाण्यामध्ये ज्याला सवय नसते ना त्याला घेरता नाही येत. मस्त पांढरा शुभ्र दिसतोय. हात शिजायला लागला पातेल्यात की मग बस झालं, मग काही नंतर घेरायची गरज नाही पडत. चढलो घेऱ्याचं चांगलं चांगलं घेऱ्याशिवाय तो चांगला होत नाही. आता जरा अजून घट्ट होतोय घाटा, शिजायला लागीन वाटतं तो आता. हे बा घट्ट झाला पहिल्यापेक्षा, शिजायला लागलाय आता. हे पहा, हे हे दिसतंय, शिजायला सुरुवात झाली आपला घाटा आता. आता या नाही बी घेरलं ना तर चालतं. आता शिजायला चालू चालू झालाय ते, आता काही त्याच्या गोळे होणार नाही त्याच्यात. आता चाटू काय टाकायचा नाही तर मग राहू द्यायचा आणि झाकण ठेवू द्यायचं. आणि आता थोडासा मध्यम गॅसवर त्याला शिजू द्यायचा. आता शिजू कसा द्यायचा याच्यावर आहे ना फफुले येता, म्हणजे शिजला असं का समजायचं, त्याच्यावर फफुले येता. मी दाखवेन तुम्हाला आता फफुले आले की तीन चार दार फफुले येऊ द्यायचे, ते मोडत जायचे, म्हणजे चांगला शिजतो तो. मीडियम गॅसवर शिजू द्यायचा, मध्यम गॅसवर. मोठ्या गॅसवर शिजू दिला ना तर तो मधल्यामध्ये उमलात नाही, मग कच्चा बिच्चा राही जाईल. आता झाकण ठेवू देऊ आपण याच्यावर. हा चाटू काढण्यासाठी असं थोडंसं मी ना हातून आले पाणी घेतलंय पातेल्यात, याच्यात बोट बुळायचे आणि हे असं नेपटी टाकायचं. मग नाही तर मग हे जर असं आपण जर असंच ठेवलं तर वाफ कोंडणार नाही आणि घाटा लवकर शिजणार नाही, म्हणून काढीच टाकायचा चाटू एकदा सुरुवातीला, नंतर ठेवला बी तर चालतो.
हे पहा, मध्ये घाटा जमा होतोय, दिसत असेल तुम्हाला. गॅस मध्यम केलाय मी ना, हिच्यात झाकण ठेसन शिजू द्यायचा याले. आता झाकण ठेसन पाच सात मिनिट झाले. पहा कसा असा जमा घाटा आणि जर असा असा चमक्याला लागलाय, सगळीकडून बरोबर शिजी राहिलाय. हे असं जमा होता ना, हे असे फपुले येता, हे असे फपुले तीन चार दार मोडले की घाटा जवळपास आपला शिजीत जातो पुरा. समजतच ते कणी दिसते कच्ची, शिजल्यावर अशी कच्ची कच्ची कचवट कचवट कण कण कणेदार दिसत नाही तो, असा एक जीव चमकतो शिजल्यावर पुरा. तीन चार दार फपुले आले की ते फपुले मोळ्याचे. आणि आता घेरायची गरज नाही आले तर मग चाटू काढायचा आणि असा लहाना चमचा घातला बी तर चालतं. आपला खायचा घाटा आहे, आपल्याला काही बिबडे बिबडे थापायचा नाही, एवढा मोठा घाटा नाही आहे. घेऱ्याले फक्त चमच्यानं घेरात नाही ना, मग चाटूला म्हणजे चाटून घेरलं तर चांगलं घेरात. आता परत दहा एक मिनिट झाले. हे बघ कसा जमा होतोय घाटा, सगळ्या बाजूने शिजतोय. पाणी तर काही लागणारच नाही वाटतं याला आता. तो नीट घेरायसाठी. पण बिबळ्याचा घाटा करताना पाणी जास्त होऊन चालत नाही बरं. बिबळ्याचा घाटा करताना काटेकोर पाण्याचं लक-, प्रमाण लक्षात ठेवणं पडतं. म्हणजे लक्षात ठेवणं पडतं म्हणजे काय की असं जास्त टाकून चालत नाही, जरा असं, अ, मापातच टाकायचं पाणी घाटा घेताना बिबळ्याचा, नंतर लागलं तर टाकता येतं. आता आपल्याला याच्या काही बिबळे करणे नाही आहे, हा आपल्याला खायलाच केलाय आपण घाटा, म्हणून याच्यात चालून जातं. अजून दहा एक मिनिट शिजू दिलं की आपला हा घाटा तयार होई जाईल. शिजत आला ना की नं-, पाच मिनिट पहिले हिच्यात आपण तिया शोप तिखट हे पाच दहा मिनिट पहिले टाकी द्यायचं. आता तिखट टाकू, कमी टाकायचं तिखट, नाही तर मग काय होतं जास्त टाकलं की म्हणजे कोणाकोणाला सनसन आवडतो घाटा, पण मग ते काय होतं बि-, बिबळ्याच्या घाटात तिखट जास्त टाकेसन चालत नाही. ते भुजीसन जेव्हा बिबळे खात-, खातो ना तेव्हा ते जरासा तोंडात ठसका होतो तो, जास्त तिखट असलं की बिबळ घाटा तर चांगला लागतो खायले, पण ते भुजेल बिबळ खाताना तोंडात ठसका होतो, ठसका लागतो आपल्याला खाताना, म्हणून तिखट जरासं कमीच टाकायचं. हे धने शोप तिया हे बी टाकी द्यायचं. आणि आपण लसूण घेतलाय ना तो लसूण त्याची सण टाकायचा.
हा लसूण ठेची गेलाय पहा, हा ठेची गेला लसूण टाकायचा असा. लसूण बी जास्त नाही टाकायचा, जास्त नाही चांगला लागत लसूण, थोडासा चवपुरता टाकता. लसणानं बी जराशे जैता ते भुस बिबडे. हे चांगलं कालवी द्यायचं. तिया तुम्हाला जास्त आवडत असल्या तर जास्त बी टाकल्या तर चालतात तिया, पण बिबळे ते बी प्रमाणात टाकणं पडतं, कारण मग ते दुसऱ्या वर्षी जर समजा बिबळे उरले घरात तर त्याला त्याला जरा आयंब लागायचं शक्यता असते, म्हणजे किळ लागायची शक्यता असते. खायच्या गाठात चालता जास्त बी टाकल्या तर. शिजून तयार झालाय आपला घाटा आता, हा खायला तयार आहे आता घाटा. थोडस एक चमचा भर मीठ मी जास्त टाकलं तर, म्हणजे परत नंतर टाकलं तर थोडस आणवला लागत होता थोडसा, तर म्हणजे अर्धा शेर घाट्याला इथल्या प्रमाणाले तीन चमचे मीठ पुरे होई जाईल. हे सेंधव मीठ होतं माझ्या जायचं, तर ते सेंधव मीठ जरासं चिमटीभर जास्तच लागतं. झालाय आपला घाटा आता. हे पहा मस्त दिसतंय, कनी कनी शिजेल दिसते आहे, असा चमकतो तो घाटा, सगळीकडून शिजतो मस्त. म्हाताऱ्या माणसाले खायले ज्याच्याकन म्हणजे चावत नाही, ज्याच्या दाताले प्रॉब्लेम असतो थोडाफार, चावत नाही थोडस बी कडक, तर त्याच्यासाठी ना जर असं दायता हे गहू तांदळाचं प्रमाण वेगळं असतं, तर त्या प्रमाणात जर बिबळे करायचं प्रमाण घेतलं ना तर घा बिबळं भुजी सनबी इथलं नरम लागतं, म्हणजे एकदम इझी चावात वयस्कर माणसाकन बी. तर त्याले काय करायचं, जिथले तांदूळ ना जिथले गहू घेसान ना त्याचा एक भाग अं, फक्त ज्वारी घेणी पडते. म्हणजे जर तुम्ही ना पाच वाट्या तांदूळ घेतले ना पाच वाट्या गहू घेतले तर एकच वाटी ज्वारी घ्यायची असते, तर त्याचे बिबळे असे गहिरे नरम होता भुजी सनबी. आता आपण याले वाटग्यात काढी घेऊ. हिच्यात तुम्हाला पटलं तर हिच्यावर तेल घ्या, कोणी कोणी तेल साखर बी घेतं, कोणी असा नुसता बी खातं, ज्याची त्याची आवड आहे, जे पटलं ते घ्या आणि खा. हा आपला घाटा तयार झाला. करी पहा आणि कसा लागतो ते सांगा मले. आज आपण खायला घाटा कसा करतात ते पाहिलं.
वेगळ्या वेगळ्या प्रमाणात घाटा करतात, ज्याची त्याची आवड असते. कोणी दादर जास्त घेतं, कोणी गहू अर्धे घेतं, तर कोणी एक भाग तांदूळ घेतं. वयस्कर माणसाले जे ज्या प्रमाणातलं बिबळं चाळायला सोपं जातं ना ते प्रमाण मी ना तुम्हाला सांगलंय. म्हणजे भुजेल बिबळं बी त्याला चाळायला तकलीफ नाही होत, एकदम असं नरम लागतं ते भुजेल बी, एकदम इझी चावातं ते बिबळं. तर ते करी पाहिजा तुम्ही. आणि हा खायला घाटा केलाय आपण, हे बी करी पाहिजा, कसा लागतो ते मला कमेंट मध्ये सांगा बरं. तुम्ही गैरा वेळ काढीसन माझे व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्याच्या मनापासून धन्यवाद.